सध्या महाराष्ट्राचा एक ज्वलंत प्रश्न उभा राहिला आहे तो म्हणजे आरक्षणाचा मराठा आरक्षणाच्या संदर्भात गेले अनेक वर्ष जे लढा देत आहेत ते संघर्ष योद्धे आदरणीय मनोज दादा चारांगे पाटील चारांगे पाटलांच्या माध्यमातून गेले चार दिवसापासून उभा महाराष्ट्र एकवटला आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून आणि म्हणून आरक्षणाचा जो दौरा होता तो म्हणजे आंतरवालीपासून निघालेला दौरा अगदी पश्चिम महाराष्ट्रातून मुंबईकडे गेलेला आहे आज आपण मध्ये आहोत आपल्या पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील राजगुरनगर गावामध्ये आपण सगळे आलेलो आहोत तर अंतरवालीवर निघाल्यानंतर मुंबईकडे पोहोचल्यानंतर मुंबईमध्ये आझाद मैदानावर आदरणीय जरांगे पाटील यांचं उपोषण चालू आहे उपोषण चालू असताना त्या ठिकाणी लाखोंचा समाज एकत्र आलेला आहे मित्र म्हणेल करोडोंचा समाज त्या ठिकाणी एकवटलेला आहे परंतु ही परिस्थिती पाहता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सहकार्य किंवा कुठल्याही प्रकारची मदत शासनाच्या वतीने त्या ठिकाणी होताना दिसत नाही मग तुम्ही पाहिलं आहे गेले दोन दिवसातला अनुभव की त्या ठिकाणी प्रचंड असा पाऊस आहे बसण्यासाठी नाही निवारा नाही कुठल्याही गोष्टीची व्यवस्था नाही पाणी वेळेला मिळत नाही अन्न मिळत नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या समाज बांधवांना काहीतरी मदतीचा हात व्हावा म्हणून आपल्या खेड तालुक्यातील अर्थात पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वाडा कडूस गटाचे जिल्हा परिसदस्य सन्माननीय तनुजताई गणवट यांचे यजमान पथिराज या ठिकाणी आहेत ते म्हणजे संदीप घनवट यांच्या मार्गदर्शनामधून प्रत्येक गावातून सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी मदतीचा हात म्हणून अन्नदान अर्थात भोजन व्यवस्थे त्यांनी ठेवलेले आहे भोजन व्यवस्थेच्या माध्यमातून आता ही गाडी मुंबईला रवाना होणार आहे या गाडीमध्ये अनेक घरातील प्रत्येकाचं अन्न मदतीचा हात म्हणून या ठिकाणी एकवटलेलं आहे आणि ते अन्न घेऊन मुंबईला ते जाणार आहेत आपण त्यांच्याकडे जाऊया मला सांगा संदीप भाऊ तुम्ही ही संकल्पना का तुमच्या मनामध्ये आली की हे सगळं त्यांना देण्याची गरज आहे खरतरी तुमच्या युट यूट्यूब चॅनलचं मी स्वागत करतो आ, आज आपला एवढा मराठा समाज तिथे गेलेला आहे तिथं आपण बघतोय त्यांना अन्नाची व्यवस्था नाही आहे मला रात्री थोडीशी बातमी कळाली की म्हणजे मेसेज आला की भाऊ आपल्याला काय मदत मदत करता येईल कर, का मग मी त्याप्रमाणे माझ्या गावात चाच पंचक्रोशीला मेसेज पाठवले त्याप्रमाणे आज मला माझ्या वाडी माझी मिरजेवाडी चास हे असेल बाजूच्या पंचक्रोशने उद्या त्यानंतर मला अनेक मेसेज आले की भाऊ आम्ही उद्यासाठी आज ही थोडीशी गाडी सुरुवात केलेली उद्या संख्य माझ्या गटातून भरपूर लोक मदत जाणार आहे आणि खरं तर मी लिहिलेलं आहे मदत तर हे मदत नसून हे माझं कर्तव्य आहे मराठा बांधवांसाठी हे माझं कर्तव्य आणि ते मी कर्तव्य पूर्ण करणार आणि जोपर्यंत आपला मराठा बांधव तिथं आहे तोपर्यंत मी माझं कर्तव्य पार पाडणार हे अखी शंभर टक्के खर तर मी माझं कर्तव्य पार पाडणार या भूमिकेतून या ठिकाणी कर्तव्य म्हणून केलंय खऱ्या अर्थानं आपल्या मराठा बांधवांना मदतीचा हात हा या ठिकाणी एक प्रकारचा मिळतोय त्यांना आपण धन्यवाद देऊ एक प्रकारे आणि अजूनही काही या ठिकाणी कार्यकर्ते आहेत मला सांगा तुम्ही कुठून आलात मी मिरजेवाडी मिरजेवाडी तर काय संदर्भ कशा पद्धतीने हा मला आला आज या ठिकाणी मी असं नमूद करतो की मला त्यांचे नेते आदरणीय मनोजदा दलांजी पाटील हे आझाद मैदानावर उपोषणासाठी बसलेले आहे आणि त्या ठिकाणी शासनाने काही दुकानं बंद केलेली आहे त्याचप्रमाणे हॉटेल्स वगैरे बंद केलेले आहेत आणि हे पाहून आमच्या तालुक्याचे नेते आणि जिल्हा परिषद गटाचे ते सन्मान्य विकास विकासक सन्माननीय संजूभाऊ घनवट यांच्या संकल्पनेमधून आज त्यांचा जीव तळमळलेला आहे की तिथली परिस्थिती पाहून संजू भाऊचा जीव जीव अतिशय तळमळलेला आहे आणि त्यांच्या आधिपत्याखाली संजूभाऊ युवा मंचाच्या वतीनं आणि जिल्हा परिषद सदस्य तनुजाताई असेल संदीप भाऊ असेल यांच्याकडून सूचना मिळाली की आपल्याला आपल्या समाज बांधवांसाठी अन्न आपल्या गावातून आपल्या पंचकृष्टीतून न्यायचं आहे आणि त्याप्रमाणे सूचना मिळाल्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी ती संकल्पना आज आम्ही संतुभावी माणसाच्या वतीनं राबवत आहोत आणि आज अन्न त्याचप्रमाणे पाणी आणि त्यांच्यासाठी जे जीवन आवश्यक वस्तू आहेत त्या पोचवण्याचं काम आम्ही करत आहोत खरं तर ज्या आवश्यक वस्तू आहेत ते पोहोचवण्यासाठी या ठिकाणी ही मंडळी प्रयत्नशील आहेत प्रत्येक घरातून मदतीचा हात पुढे आला आहे आणि आता ही मदत पूर्णपणे आपल्या पुणे जिल्ह्यातून खेड तालुक्यातून त्या गटातून प्रत्येक घरातून ही मदत आता मुंबईकडे रवाना होणार आहे आपण ह्या गाडीकडे पाहू शकतो गाडीमध्ये काय काय पदार्थ आहेत आपण थोडंसं पाहू पाहण्याचा प्रयत्न करूया आपण जाऊया या गाडीमधल्या पदार्थाकडे खरं तर या ठिकाणी कराळे पाटील होम मिनिस्टर या चॅनलच्या माध्यमातून मराठा क्रांती आंदोलनाची ही जी फुटेज आहेत किंवा जे काय चित्रीकरण आहे ते आपण समाजापर्यंत पोचवण्याचं काम आंदोलनाच्या माध्यमातून केलेलं आहे गेले चार पाच दिवसापासून आपण ह्या व्हिडिओ वेगवेगळे टाकत आहोत आज ज्या मंडळानं ज्या युवक सहकाऱ्यांनी या ठिकाणी आदरणीय मनोज दादा पाटील यांच्या आंदोलनासाठी जे समाज बांधव उपस्थित आहेत त्यांच्यासाठी मदतीचा हात म्हणून ज्या वस्तू दिलेल्या आहेत त्या या गाडीमध्ये आहेत आपण पाहू शकतो या ठिकाणी चटणी आहे ठेचा आहे किंवा कांदा वगैरे आहे पाण्याच्या बॉटल आहेत भाकरीचे गठुडे आहेत जवळपास पाच ते सात हजार लोकांना या ठिकाणी अन्न देण्याची व्यवस्था या माध्यमातून होते आहे खरंच आज काळाची गरज आहे प्रत्येकाला या ठिकाणी मदतीची गरज आहे जी जी व्यक्ती आपली मराठा बांधव उपोषणा बसले आहेत किंवा आंदोलनात सहभागी झालेत त्यांना मदतीचा हात देण्यासाठी आपण याही ठिकाणी बरीचशी मंडळी आहेत अजूनही काही गाड्या उद्या देखील जाणार आहेत यांची ही सुरुवात आहे छोटासा प्रयत्न आहे परंतु हा छोटासा प्रयत्न मोठ्या चित्रापर्यंत येणार आहे कारण हीच प्रेरणा घेऊन उद्याच्या काळात देखील अनेक बांधव आपल्या सहकाऱ्यांना आपल्या बांधवांना मदतीचा हात पुढे येतील आज जरी एक गाडी असेल तर उद्या अनेक गाड्यांचा संकल्प त्यांचा आहे निश्चित आत्ताच एक आपण भाविक पाहिला की या ठिकाणी हे वाटत असताना किंवा जमा करत असताना एका व्यक्तीला वाटलं की आपण हे काहीतरी द्यावा म्हणून ह्या व्यक्तीने या ठिकाणी लाडू जवळपास पाच किलो लाडू आणून दिलेत की त्या बांधवाला देण्यासाठी यांनी ह्या सगळ्या मंडळींनी मदतीचा हात दिला याच्यासाठी एक एकदा टाळ्याच्या गजाला स्वागत करू खर तर आपला आपला समाज अडचणीत आहे आपले बांधव त्या ठिकाणी अहोरात्र पावसात झटतायत कष्ट करतायत राहतायत उभे राहतायत बसायला जागा नाही पाच पाच दहा दहा किलोमीटर त्यांच्या गाड्या लांब लावलेल्या आहेत शासनाला कुठल्याही प्रकारचे क्यू आलेले नाही खरं वास्तविक अनेक इव्हेंट आपण मोठे मोठे शासनाचे पाहिले कि तिथे करोडो रुपये खर्च करतात परंतु आपल्या आप मराठी बांधवांसाठी एक रुपया त्यांनी खर्च केले नाही ही शोकांतिका आपल्या महाराष्ट्र शासनाची आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक प्रकारचा निषेध आपण या महाराष्ट्र शासनाचा पहिल्यांदा नोंदूया आणि त्यांचा धिकार करून आज आपल्या मराठी बांधवांना आपण सक्षम आहोत या नात्यानं या ठिकाणी सगळी मंडळी एकवटलेल्या आहेत मदतीच्या हातासाठी जे पदार्थ आहेत किंवा जी भाकर चटणी असेल ते छोट्या प्रमाणात मदतीचा हात या ठिकाणी केलेला आहे आपण सर्वांच्या आ, जे, जी चा जे जे मंडळी पाहतायत त्यांच्या वतीनं या सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना मित्रांना मराठी बांधवांना मनापासून धन्यवाद देऊया आणि माझ्या कराडे पाटील चॅनेलच्या वतीनं देखील त्यांना धन्यवाद शिवाजी देऊन येत्या <yat> शिवाय <fujuru> <yat fujuru> <yat fujuru>